स्पेनमधल्या काही मजेशीर गोष्टी म्हणजे तिकडे पाणी विकत घ्यायला लागतं आणि शूला जाण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतात. हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी श्वेता परत एकदा तुमचं MarathimulgiinUK आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आपण या चॅनलवरती यू के बद्दल मराठीमधून माहिती घेत असतो. तर मंडळी, नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपला नवीन वर्षातला पहिला व्लॉग आहे आणि मला असं वाटलं की वर्षाची सुरुवात एका ट्रॅव्हल व्हिडिओनी करावी. क्रिसमसमध्ये अख्ख्या युरोपात शाळांना सुट्ट्या असतात आणि दोन आठवड्याच्या सुट्ट्यांमध्ये बरीच लोकं मेनलँड युरोपात किंवा यू एसला फिरायला जातात. मग कोणी इटलीला जातं किंवा ग्रीसला जातात, म्हणजे रोम, एथेन्स किंवा मग स्पेनची राजधानी जी आहे मॅड्रिड किंवा बार्सिलोना, असं फिरायला जायची पद्धत आहे. किंवा काही लोक मग बीच हॉलिडेजसाठी म्हणून मग स्पेनच्या आयलंड्सवरती फिरायला जातात. आम्ही स्पेनची जी कॅपिटल आहे, म्हणजे स्पेनची जी राजधानी आहे मॅड्रिड, तिथे फिरायला गेलो होतो.
So uh, I'm roaming on the streets of Madrid. Uh, it's a very beautiful city. Um, जास्त जितकं फिल्मिंग जमेल तितकं मी करेन.
मॅड्रिड हे खूप सुंदर शहर आहे. खूप छान निवांत रस्ते, खूप छान कॅफेज आणि एकूणच एक वातावरण खूप प्लेझेंट वाटतं. जरी नवीन टेक्नॉलॉजी आली असली तरी जुना इतिहास कसा जपावा किंवा जुनं आर्किटेक्चर कसं जपावं हे Europe लोकांकडून शिकावं. खूप छान कॅफेज, रेस्टॉरंट्स आणि बार्स खूप लोक येत होते किंवा क्रिसमसचं खूप छान सुंदर डेकोरेशन केलं होतं. मॅड्रिडचा ग्रान विया हा सेंट्रल रस्ता असल्यामुळे तिथे नाईट लाईफ खूप छान असते असं म्हणतात. त्यानंतर आम्ही रॉयल पॅलेस पाहायला गेलो, जिथे स्पेनचं राजघराणं राहतं. अर्थात ते तिथे राहतातच असं नाही, त्यांना दुसरा राजवाडा देखील आहे. पण हा राजवाडा खूप प्रशस्त होता. मी रॉयल पॅलेसला बरोबर अशा वेळी पोहोचलो जिथे त्यांचा ग्रँड सेरेमनी म्हणजेच चेंज ऑफ गार्ड्स सुरू होता.
चेंजिंग ऑफ गार्ड्स जसं बकिंगहम पॅलेसमध्ये लंडनमध्ये पाहायला मिळतं, अगदी तसंच इथे देखील तुम्हाला पाहायला मिळतंय. I think that's something similar असंच चालू आहे.
युरोपातले राजे रजवाडे आणि त्यांचा तामझाम पाहताना नेहमी डोक्यात एक प्रश्न येतो, तो म्हणजे संस्कृती, परंपरा जर कोणी जपावी तर ती युरोपियन लोकांनी. महाराष्ट्रात छत्रपतींचं नाव कौतुकाने मिरवणाऱ्या आपल्या लोकांनीही गड किल्ल्यांचं असंच संवर्धन केलं तर किती बरं होईल.
तर सध्या मी आहे मॅड्रिडचा रॉयल पॅलेस जिथे आहे तिथे आलो आहे आम्ही आणि इतका सुंदर पॅलेस आहे. It looks really beautiful. आणि आता चेंज ऑफ गार्ड्स जसं होतं बकिंगहम पॅलेसला लंडनमध्ये तसं चालू आहे इथे देखील. आणि गार्ड्स चेंज होत आहेत, तिथून घोड्यांची खिंकाळी ऐकायला येते, असं सगळं तिथे चालू आहे आणि इतकी गर्दी जमली आहे. तुम्हाला इथून मी थोडक्यात दाखवते कसं दिसतंय. काय स्पेनमध्ये देखील डेटा प्रोटेक्शन ॲक्ट असल्यामुळे उगाच कुणीतरी फोटोत आला आणि प्रॉब्लेम झाला असं नको व्हायला म्हणून मी प्रयत्न करते अवॉइड करायचा. जेवढा दुरून पाहता येईल तेवढं दाखवेन. असा हा सगळा पॅलेसचा सगळा तामझाम चालू आहे.
मी इथे रॉयल मॅड्रिड पॅलेसच्या बाहेर उभी आहे आणि इथे एक सुंदर कथीड्रल आहे. It looks so beautiful. राजवाड्याच्या शेजारीच एक सुंदर कथीड्रल होतं. ते देखील खूप जुनं होतं, पण इतकं सुंदर पद्धतीने मेंटेन्ड होतं असं वाटतही नव्हतं की हे खूप जुनं असेल. बाहेर बसून देशाला नावं ठेवणारी मी कोण, पण इथल्या गर्दीला देखील एक शिस्त होती. ह्या सगळ्या मूर्ती आणि सगळं काही इतकं जुनं आणि पुरातन आहे असं मुळीच वाटत नव्हतं. सुंदर एंजल्स, मेरीचा पुतळा, जीजसचा पुतळा अशा बऱ्याचशा आकृत्या तुम्हाला इथे दिसू शकतात. इथून आम्ही पूर्ण मॅड्रिडचा व्ह्यू दिसणाऱ्या एका ठिकाणी जायचं ठरवलं आणि तिथे पोलीस उभे होते. त्या या कठड्यावरती कोणी बसलं की त्यांना खाली उतरवायचे. मला फार मजा वाटायची की इतकं बारीक अटेन्शन टू डिटेल असणं म्हणजे खूपच चांगली गोष्ट आहे. असं पूर्ण मॅड्रिड तुम्हाला वरून दिसतं. अगदी हिली असलं तरी सिटी सेंटरमध्ये एक वेगळीच मजा आहे.
इतक्या मोठमोठ्यांदा घंटा बडवली जाते. खरं तर साडे अकराच झालेत, बाराही वाजले नाहीयेत.
आधी पोटोबा आणि मग विठोबा अशा टिपिकल मराठी म्हणीनुसार आम्ही बाहेर निघालो आणि कॅफेच्या शोधात असं आमचा प्रवास सुरू झाला. खूप सुंदर कॅफेज होते, तिथे आम्ही थोडंफार खाल्लं. त्यानंतर चुरोज खाल्ले, जे मॅड्रिडमधले खूप प्रसिद्ध आहेत. बेसिकली थोडीशी सेवरी चकली असं म्हटलं तरी चालेल. प्लाझा मेयर हा मॅड्रिडचा एक चौक आहे, जिथे बसून जेवणामध्ये एक खूप मजा आहे. मला प्रॉन्स भयंकर आवडतात आणि सिझलिंग प्रॉन्स मला तिथे मिळाले. सी फूड मॅड्रिडमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं मिळतं. सुंदर सुंदर खिडक्या, बाल्कनीज आणि एक छान डेकोरेशन, असं एक वातावरण खूप छान होतं. Europe हा समरमध्ये खूप बिझी असतो, खूप लोकांना Europeला यायचं असतं. त्यामुळे विंटर is another time जेव्हा तुम्ही येऊन मस्त Europe एन्जॉय करू शकता. ती एक बिल्डिंगमध्ये एक कॅरेक्टर आहे. क्रिसमस आणि न्यू इयर्सचा सीझन असल्यामुळे खूप जास्त प्रमाणात रोषणाई केली होती. पण आम्ही ज्या भागात राहिलो होतो तिथे खूप लाईव्हली स्ट्रीट होता तो आणि खूप सुंदर कॅफेज होते, खूप छान वातावरण होतं. मला स्वतःला फार आवडलं. म्हणजे जेव्हा आपण बाहेर राहतो तेव्हा एक होम अवे फ्रॉम होम असा फील. रात्री रस्त्यांवरून फिरण्याची मजाही एक औरच आहे. मला स्ट्रीट आर्ट्स फार आवडतात आणि मॅड्रिडमध्ये खूप छान पद्धतीने स्ट्रीट आर्ट केलं होतं. अर्थात ग्रान विया हा जो मॅड्रिडचा भाग आहे तो फार सुरक्षित आहे, कारण खूप लोक रस्त्यांवरती असतात. त्याच्यामुळे अगदी लेट नाईट देखील तुम्ही रस्त्यांवरती फिरू शकता आणि इतकीच गर्दी असते. मजेशीर गोष्ट सांगायची म्हणजे मॅड्रिडमध्ये खूप जास्त प्रमाणात पोलिसांच्या गाड्या घिरट्या घालत होत्या. मला हे फार आवडलं. They were making sure everything is fine. दुसऱ्या दिवशी आम्ही फेमस आर्टिस्ट पाब्लो पिकासो किंवा वॉन गॉगची पेंटिंग्स पाहायला जाणार होतो म्युझियममध्ये. It was a very wonderful and enchanting experience.
Hello, hi. So मी मॅड्रिडच्या स्ट्रीट्सवरती आहे and we are just going to see a museum now, जिथे एकदम फेमस आर्टिस्टची पेंटिंग्ज आहेत, म्हणजे व्हॅन गॉग असेल किंवा पाब्लो पिकासो असेल. तर हे सगळं पाहण्यासाठी आम्ही चाललो आहे and it's very beautiful. Actually mainland Europeमधले रस्ते आणि एकूणच सगळं जे आहे तो ते थोडंसं यू केपेक्षा वेगळं वाटतं. इन अ सेन्स काहीतरी एक वाईब आहे.
तर एकूणच हे शहर खूप सुंदर, शांत आणि प्रशस्त रस्ते, हिस्टॉरिकल आहे आणि खूप सुंदर कॅफेज आहेत. एक शहराला वाईब आहे आणि सुरक्षित वाटलं मला. अर्थात कुठल्याही शहरामध्ये तुम्ही काळजी घेणं गरजेचं असतं, पण शहर सुरक्षित आहे आणि रिझनेबल आहे. तर होप तुम्हाला आपला हा आजचा व्लॉग आवडला असेल. आजचा हा व्लॉग ट्रॅव्हल व्लॉग होता आणि यामध्ये मी माझी सगळी ट्रिप अर्थात दाखवलेली नाहीये. मला ज्या गोष्टी आवडल्या किंवा मला ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवाव्याशा वाटल्या त्या मी तुम्हाला दाखवल्या. स्पेनमधल्या काही मजेशीर गोष्टी म्हणजे तिकडे पाणी विकत घ्यायला लागतं आणि शूला जाण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतात. तर अशा काही Europe टिपिकल मेनलँड युरोपमधल्या गोष्टी आहेत. या गोष्टी युकेमध्ये अप्लाय होत नाहीत. तर असा हा एकूण अनुभव होता आणि असेच छान मजेशीर व्लॉग्स घेऊन येत जाईल. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.